anda bhurji तर सगळेच बनवतात, पण इतकी क्रीमी आणि भरपूर वेळ सॉफ्ट राहणारी, घशात न दाटणारी भुर्जी, तीही एका प्युअर व्हेज व्यक्तीच्या हातची. हो, मी प्युअर व्हेज असूनही भुर्जी बनवायची स्वतःची पद्धत ट्राय केली आणि भुर्जी एवढी टेस्टी झाली होती ते मिस्टरांच्या गोड हसण्यानेच समजलं. तर म्हटलं चला सगळ्यांसोबत देखील शेअर करूया की जी भरपूर वेळ सॉफ्ट राहील. आपल्या घरात अनेक दिवसापासून असलेली अंडी अजून खाण्यायोग्य आहे की खराब ते तपासण्याच्या काही महत्त्वाच्या पद्धती असतात, त्या बघूया आपण. तर चला, त्याच्यासाठी मी पहिले जेवढे अंडे होते त्याच्यातले सर्व अंडे काढले पहिले. त्यासाठी एक मोबाईल लागणार आहे आपल्याला, टॉर्च ऑन करायची तिची आणि त्यावर आपल्याला अंडं ठेवून बघितलं आणि जर आपला प्रकाश हा आरपार जात असेल तर समजायचं की अंडं हे खाण्यायोग्य आहे. म्हणजेच अंड्याच्या सर्व साईडने जर एकसारखा प्रकाश दिसत असेल तर ते अंडं आपलं चांगलं आहे. त्यासाठी मी सर्व अंड्यांच्या टेस्ट केल्या तर बघा अगदी सर्व अंडे चांगले निघाले, कारण मिस्टरांनी कालच आणले होते बाजारातनं. तर ही अगदी सोपी पद्धत कोणाकोणाला माहिती होती, चला कमेंट करून नक्कीच सांगा. त्यासोबत दुसरी पद्धतही बघूया आपण. एक आपल्याला काचेचा ग्लास घ्यायचा आहे जो अर्ध्यापर्यंत भरलेला असेल. तर आता एक अंडं उचलायचं आणि हळूच आपल्याला काचेच्या ग्लासात सोडायचे. जर हे अंडं पाण्यावर तरंगलं तर समजायचं की आपलं अंडं हे खाण्यायोग्य नाही आहे. पण जर अंडं पाण्यात टाकल्यानंतर डायरेक्ट तळाशी जाऊन जर बसलं तर समजायचं की अंडं आपलं खाण्यायोग्य आहे, तर ते आपण आता भुर्जीसाठी वापरू शकतो. तर बघा अंडे चांगलं होतं त्याच्यामुळे अगदी तळाशी जाऊन बसले. एकदा बाउलमध्ये घेऊनही मी तुम्हाला दाखवते, म्हणजे आपल्या अंडे वरतून धुतलेही जातील आणि एकदा टेस्टही होईल आपली त्याची. तर बघा बाउलमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. अगदी थोडी लेवल आपल्याला कमी ठेवायची, म्हणजे पाणी पाण्यात जेव्हा अंडं घालतो तेव्हा ते बाहेर यायला नको पाणी. जेवढी अंडी हवी आहे तेवढी आता स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतली आणि हे अंडी आता मी इथे दोन घेतलेले आहेत. दोन अंड्यांची भुर्जी बनवायची आहे मला इथे. तर त्यानंतर ही अंडी आता आपल्याला फोडून घ्यायची आहे. फोडताना एवढी काळजी नक्की घ्या की अंड्याचं टरफलं पडायला नको. तर बघा अंडे फोडल्यानंतर हे अंडे आपल्याला थोडे फेटून घ्यायचे आहे. दुसऱ्या साईडला गॅसवर पॅन ठेवलेला आहे आणि यात अर्धा ग्लासालाही कमी पाणी ठेवलेलं आहे. हे पाणी उकळलं की यात आपल्याला काही जिन्नस घालायचे आहेत. तर बघा ही माझी स्वतःची ट्राय केलेली रेसिपी आहे. तर मी यात हळद घातली होती, थोडं लाल तिखट घातलेलं होतं आणि अगदी कमी म्हणजे मीठ घातलेलं होतं, फक्त आपल्या अंड्याच्या ऑमलेटला चव येईल असं. तर बघा पाणी मस्त खळखळ उकळायला लागल्यानंतर आता मी यात जे आपले फेटलेले अंडे होते ते घालायचे आहे.
तर अंडे घातल्यानंतर आपल्याला लगेच झाकण झाकून ठेवायचं आहे, याला चमच्याने वगैरे काहीही मिक्स करायचं नाही आहे. तर आता मस्त आपण वरतून कव्हर करूया, म्हणजे त्या पाण्यामध्ये आपले ऑमलेट मस्त मऊ आणि फुलून शिजेल बरं का. अगदी व्हिडिओमध्ये बघायला मिळतंय तसंच अगदी मऊ लुसलुशीत होईल. तर बघा मंडळी, मी हा ऑमलेट करताना यात थोडं पाणी घातलेलं होतं, तर पाणी नक्कीच घाला. जर तुम्ही पाणी न घालता डायरेक्ट ऑमलेट बनवलं आणि त्याची भुर्जी करायची म्हटली तर ती भुर्जी तुमची कोरडी बनेल आणि खाताना देखील ती घशात दाटेल बरं का. तर ह्या प्रकारे मी ऑमलेट बनवून त्याचे ज्या प्रकारे चमच्याने तुकडे केले ह्या प्रकारे जर भुर्जी केली, बनवल्यानंतर जर थोड्या वेळाने जरी खाल्ली तरी ती अगदी मऊच्या मऊ राहील. तर बघा बऱ्याच काही टिप्स मी अजून पुढे सांगणार आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा जास्त भांडे भरवायचे नाही आहे, त्याच्यामुळे मी हे ऑमलेट मी एका डिशमध्ये काढून घेतलं आणि आता आपण मस्त भुर्जीला फोडणी देऊया. त्याच्यासाठी मी ह्या पॅनमध्ये थोडं तेल घातलं, त्यात मस्तपैकी कांदा आणि मिरचीची फोडणी दिली. आता ह्या कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत म्हणजेच कांदा थोडासा गुलाबीसर लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे बरं का मंडळी. तर मागची भुर्जीची रेसिपी जर तुम्ही पाहिली असेल तर मी त्यात सांगितलं होतं की तेल थोडं जास्तीचं घाला, पण ह्या भुर्जीमध्ये तेल तुम्हाला मी सांगेल की जेमतेम वापरलं तरी तुमची भुर्जी ही बराच वेळ कोरडी होणार नाही, अगदी मऊ लुसलुशीत राहील. तर बघा आपल्या कांद्याचा देखील आता कलर चेंज व्हायला लागलेला आहे. तर यात यात आपण स्पायसी होण्यासाठी काही मसाले घालूया. तर त्यासाठी मी यात पावभाजी मसाला आणि घरगुती लाल तिखट घातलेला आहे बरं का. तर हे सर्व मसाले व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे आपल्याला. तर यात व्यवस्थित तेल सुटल्यानंतर आता मी घातले आहे ऑमलेट. हे ऑमलेट घालून देखील व्यवस्थित आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व मसाल्यांचा फ्लेवर ऑमलेटला येईल. तर बघा किती सुंदर दिसते आहे भुर्जी, डोळ्याला एवढी सुंदर दिसते आहे. त्याप्रमाणेच बॉईल अंड्यांची भुर्जी देखील अगदी जास्त वेळ मऊ लुसलुशीत राहते बरं का. पण ह्या पद्धतीमध्ये आपल्याला अंडे बॉईल करायची काहीही गरज नाही आहे. दोन मिनिटामध्ये आपला ऑमलेट तयार होतं आणि त्याच भांड्यामध्ये आपण लगेच भुर्जीला फोडणी देतो. तर ह्या माझ्या पद्धतीची बनवलेली अगदी झटपट soft आणि क्रीमी अंडा भुर्जी तयार आहे. ही भुर्जी खूप चविष्ट असते, पण अंड्यामुळे आपल्या शरीराला अनेक फायदे देखील आहे बरं का, ते देखील तुम्ही जाणून घ्या. कारण अंड्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असतं, स्नायू मजबूत करण्याची आपल्या मदत करतात ते, व्हिटॅमिन डी, बी ट्वेल्व आणि लोह असे पोषक घटक असल्यामुळे लहान मुलांना देखील तुम्ही आवर्जून अंडे खाऊ घाला, जे हाडांसाठी आणि रक्तासाठी देखील फायदेशीर असतं. रोजच्या आहारात अंड्यांचा समावेश केलाच पाहिजे, कारण शरीराची ऊर्जा वाढते. कारण या थंडीच्या दिवसांमध्ये सध्या वातावरण खूपच थंड झालेलं आहे, तर रोगराईही पसरते, तर रोगप्रतिकारशक्ती देखील वाढण्यास मदत होते. तर या थंडीच्या दिवसामध्ये शरीराला ऊर्जा देणारे अंड्यांचे वेगवेगळे पदार्थ बनवून खा आणि जर खात नसाल तर माझ्यासारखं दुसऱ्यांना बनवून तरी खाऊ घाला घरच्यांना. आणि जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत जास्तीत जास्त रेसिपी शेअर करा. पुन्हा भेटूया लवकरच. Bye bye.